महानगरपालिका निवडणूक मतमोजणी दरम्यान पोलीस प्रशासनाच्या वतीने शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांबरोबर माजी महापौर विकास जैन यांच्यावर, त्याचप्रमाणे न्यूज प्रतिनिधी यांच्यावर लाठी चार्ज केला. या घटनेच्या निषेधार्थ पालकमंत्री यांची मुलगी हर्षदा शिरसाट व अनेक कार्यकर्ते धरणे आंदोलनास बसले. या सबंध घटनेदरम्यान पालकमंत्री स्वतः उस्मानपुरा इंजीनियरिंग कॉलेज येथे पोहोचले व त्यांनी माध्यमांद्वारे पोलिसांबाबत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली.
चालू कर.
पण वरिष्ठ पोलीस अधिकारी होते ना तिथे, बरेच होते ना.
पालकमंत्री संजय शिरसाट दाखल.
फेसबुक लाईव्ह कर, फेसबुक लाईव्ह कर, फेसबुक लाईव्ह कर.
थोडं मागे दादा, थोडं मागे सर, मागे सर.
फेसबुक लाईव्ह कर, फेसबुक लाईव्ह.
अरे यार, इतना आगे मत जाना, पीछे ना, इतना आगे का जा रहा तू? कमाल है यार, हर जगह वैसी वैसी नहीं है करने का.
या पोलिसांचं करायचं काय? या पोलिसांचं करायचं काय? शिवसेना पक्षाचा, शिवसेना पक्षाचा.
देशमुखवर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आता तो पण एक चांगला पॉलिटिशियन आहे, त्याच्यावर एक पण गुन्हा दाखल नाहीये आणि तो लोकप्रतिनिधी.
नाही, इथंच बोला साहेब, तुम्ही इथं सांगा, इथं सांगा,
हे चालू ठेव, चालू ठेव. पोलीस अधिकारी आहेत, त्यानंतर राजेंद्र गंगाळ आहेत, हे सगळे आता.
हॅलो सर, ही मारहाण आणि शिवसेनेच्या सगळ्या लोकांनी संताप व्यक्त केला आहे. नेमकं काय प्रकरण झालेलं आहे आणि तुम्ही पालकमंत्र्याला काय आश्वासन दिलं?
ITI कॉलेजच्या या ठिकाणी आज मतमोजणीचे ठेवलेली आहे. योग्य तो पोलीस बंदोबस्त लावलेला आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी जे मतमोजणीचे जे प्रतिनिधी आहेत ते चेकिंग करत असताना येत असताना काही घटना घडली आणि त्याच्यामध्ये पोलिसांची एक बाजू आहे जे आमचे अधिकारी मांडत आहेत, त्याचबरोबर शिवसेनेचे विकास जैन आणि ते जे पदाधिकारी आहेत ते एक बाजू सांगत आहेत. तर त्या बाबतीमध्ये निपक्षपाते आमच्या संबंधित DCPच्या कडून चौकशी केली जाईल आणि योग्य ते पुढील कारवाई केली जाईल. त्यामध्ये
ज्यांच्याकडे कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असते ते बाहेर न राखता, म्हणजे तिकडे न राखता इथे राखल्यावरून संताप व्यक्त केला, अशी मारहाण करणं कितपत योग्य आहे?
जी बरोबर आहे. अशा प्रकारे कोणालाही मारहाण केली असेल तर ती चुकीची आहे, पण नेमकं कशामुळे ही बाब झाली किंवा काय झालं ह्याची देखील पडताळणी करणे आवश्यक आहे.
पोलिसांची काय बाजू आहे?
नाही, पोलिसांची आता मी बोलेन जी काय आहेत आमचे, त्यांनी काही मला बाबी सांगितलेल्या आहेत, त्या बाबी सगळ्या पडताळल्या जातील.
पण काही कॅमेरामन रिपोर्टरला सुद्धा मारहाण केली, कॅमेरा बंद करायला सांगितलं, ते ऑडिओ सगळे रेकॉर्ड आहेत.
बरोबर आहे, काही ऑडिओ बरोबर घटनेचे ऑडिओ त्याचबरोबर व्हिडिओ रेकॉर्डिंग उपलब्ध आहेत, आता देखील त्याची देखील पडताळणी केली जाईल आणि पुढील त्या चौकशीमध्ये सगळ्या बाबी पुढे येतील.
तर असं पास दिलेल्या काम एक प्रश्न आहे की रात्रीपर्यंत कारवाई करा असं पालकमंत्र्यांनी तुम्हाला सांगितलं, तर ते आता कारवाई या वेळेत होईल का आणि ते कशा अनुषंगानं होईल?
नाही, बघू आता, कारण की आज आता महत्त्वाचा म्हणजे आपल्याकरता मतदान आहे, मतमोजणी आहे. मतमोजणीनंतर आपला बाकीचा शहरातील बंदोबस्त देखील आहे आणि ही देखील बाब आहे, त्याच्याबद्दल आमचे अधिकारी कारवाई करतील जे काय ते.
या केंद्राशिवाय SFS किंवा गरवारेला खूप मोठी गोंधळ उडालेला आहे आणि निवडणूक आयोगाचे कर्मचारी आणि पोलीस यामधला काहीच समन्वय नाही असं दिसतंय. आत्ता या क्षणाला सुद्धा गरवारीच्या मध्ये गोंधळच सुरू आहे. तर हा सगळा गोंधळ ते म्हणतायत की पोलिसांमुळे झाला, पोलीस म्हणताय की ते इलेक्शन कमिशनच्या मुळे झाला.
नाही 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 नाही
नेमकं काय झालंय?
नाही नाही जे काही I card आहे ते I card पडताळणी केल्याशिवाय कुणाला आत सोडलं जाणार नाही आहे.
पुरेशा अंतरावरती सर्व लोकांना आपण थांबण्यात आलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण त्या ठिकाणी योग्य ते चेकिंग केल्यानंतरच त्या लोकांना आपण सोडवत आहोत. चेकिंग केल्याशिवाय अनोळखी आणि पासेस नसलेल्या लोकांना सोडण्यात येणार नाही. ते पडताळणी करणं चालू आहे आपलं.
पण सर, प्रश्न असा आहे की हे सगळं नव्यानं नाही होत की वर्षातून 2 वर्षातून निवडणुका होतच असतात.
आणि नाही, बरोबर आहे.
असा गोंधळ या संभाजीनगरच्या इतिहासात पहिल्यांदाच होतोय की सगळ्याच मतदान केंद्रावर दोन्हीकडूनही पोलीस आणि प्रशासन गोंधळ प्रचंड आहे. जिथं जावं तिथं सगळ्या समस्या समस्या आहेत. मग याला जबाबदार कोण आहे असा साहजिक प्रश्न पत्रकारांना आम्हाला पडतोय.
नाही नाही नाही, प्रश्न असा नाही, नाही, प्रश्न तसा आहे की जे काही नियोजन योग्य पद्धतीने केलेलं आहे, फक्त पडताळणीचा प्रश्न आहे, ते तो करून आता थोड्या वेळात मतदान सुरू होईल त्याच्यामध्ये. ठीक आहे.
पण सर, मतमोजणी 10ला सुरू असताना 10 वाजेपर्यंत हा सगळा गोंधळ आहे.
नाही बघा, जे लोक येत आहेत त्यांना पडताळणी, आणि बरेचसे लोक उशिरा देखील आलेले आहेत बऱ्याचशा ठिकाणी, आणि आता त्याच्यामध्ये पूर्णपणे बऱ्यापैकी सगळे लोक आत गेलेले आहेत. मतमोजणी आता सुरू होईल.
Okay sir, thank you.
Sir, Hindi.